नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कच्च्या टोमॅटोची चटणी. खूप छान लागते ही चटणी आणि चटपटीत अशी झटपट होणारी चटणी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी इथे चटणी बनवण्यासाठी कच्चे टोमॅटो घेतले आणि त्याच्या फोडी करून घेतल्या. अशा हिरवी मिरची घेतली, लसूणच्या पाकळ्या कट करून घेतल्यात मी, पांढरे तीळ, हिंग, मीठ, हळद, कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे, कढीपत्ता, मोहरी, जिरे. तर मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये एक अर्धा अर्धी पळी तेल घातले. आता तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला ह्या टोमॅटोच्या फोडी घालायच्या आहेत. आता याला एक मिनिटभर आपण असं परतून घेऊया. त्याच्यामध्ये आता मी या कट करून घेतलेल्या चार ते पाच हिरव्या मिरच्या घातल्या. परत याला थोडं परतून घेऊया. आता याच्यामध्ये अर्धी वाटी मी पाणी घातलं, शेंगदाणे भाजलेले अर्धी वाटी. आता हे मिक्स करून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवून एक पंधरा मिनटं लो गॅसवर हे शिजवून घेऊया. इथे आता बघा मी झाकण काढून घेतलं तर टमाटर आपला मस्त असा शिजलाय. आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे दोन चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा मीठ. आता हे मिक्स करून घेऊया आणि दोन मिनटं शिजवून असंच शिजवून घेऊया. तर ही प्रोसेस सगळे आपल्याला लो गॅस ठेवूनच करायची आहे. कुठल्याही वेळेला इथे गॅस वाढवायचा नाही. बारीक गॅसवर शिजवल्यामुळे याची चव छान अशी येते याला. तर इथे बघा मी दोन मिनटं शिजवून घेतलं. आता याला आपण थंड करून घेऊया, गॅस बंद करूया. आणि आता मी याला इथे थंड करून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ.
आता मी याच्यामध्ये एक अर्धी वाटी कोथिंबीर घातली आहे, बारीक चिरून घेतलेली. आता याला झाकण लावूया आणि मिक्सरला जाडसर असं वाटून घेऊया. आता मी इथे जाडसर वाटून घेतलंय, तुम्हाला दाखवते मी. जास्त बारीक नाही करायचे, थोडं जा जाडसरच ठेवायचं. आता आपण याला बाउलमध्ये काढूया. आता चटणीला तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅन घेतला आणि त्याच्यामध्ये एक पळीभर तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक पाव चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. इथे मी लसूण बारीक अशी चिरून घेतली आहे, तर ती छान अशी खरपूस भाजून घ्यायची. लसूण भाजली की आपण गॅस बंद करूया आणि गॅस बंद करूनच आपल्याला हळद घालायची याच्यामध्ये पाव चमचा. आता इथे आपला तडका तयार झाला आहे. आता आपण चटणीवर हा तडका घालून घेऊया. आता थोडा पसरवून घेऊ, तडका मिक्स करूया या चटणीमध्ये. आता इथे आपली चटणी तयार झाली आहे. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.